उद्याला बघितलं मी आता. उद्याला त्या बापाला घरचा बघितली ती ना,
लागेल का तू? हा लागेल का?
घरचा बघितला.
अरे लिक्विड काय नाही हा मी बघ ते बघ, मी बघ बघ ते बघ.
वय बघ, नाही बघ.
तू बघ अँगल दया, तू बघ लिक्विड, तू बघ, तू बघ, धाव धाव. काय झालं? ए, लिक्विड बोल ना. ए लिक्विड काय झालं? अरे बोल ना.
पोलीस नाही.
एवढं आहे? ऐ, ऐ,
ए, उभी पण नाही रे तो. हे बघ.
उठ सूरज, हे लिक्विड उठ.
मला माहित पडलं तू तुटलंय. काय झालं नक्की, काय झालं सांग मला.
सांग ना, बोल ना.
मला त्यांचं कर्ज करून देत नाही, मला तीवर फोनवर पण न बोलून देत. आता मी चाललो, मा बरं वाईट करता मी.
हे ना, हे Suraj, liquid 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 liquid.
ए, नाही.
एवढीशी मॅटर हे करणार ते.
वय वय.
तू सूरज हे काय करू नका. ते बघ, त्या बघ कोण मोठा मॅटर होता, त्या मित्राने सॉल्व्ह केला. कोणता तो मित्र?
हो हो लवकर पप्पू.
हा, तो पप्पू तू सांगितलं तो ना, फोन करून विचार त्याला या मॅटर घेऊन वेळा काय नाही करता.
हा मी फोन करतो त्याला आता, माझा नंबर आहे तो.
हॅलो.
हॅलो. हा लवकर पप्पू.
हा बोल रे. अच्छा, पुन्हा येतो.
हा माझा मित्र आहे ना लिक्विड, त्या मॅटर झाले मोठा जाम. हा तू आता येऊ शकता का?
उद्या येतो आम्ही. हा, सांभाळा त्याला तेवढं.
उद्याला? हा उद्याला उद्याला चालेल नक्की ये. हा चालेल, ये ये.
बघ आता तो मॅटर सॉल्व्ह होईल लगेच. नुसतं काय नाही करता, हांगी नाही काय नाही.
हा तो बोललो येत्या उद्याला.
बघ उद्या नाही, उद्याला सॉल्व्ह करू मॅटर. आपण जाऊ उद्याला.
ये लवकर पप्पू.
काय कोण तो? कोण आहे तो?
येऊच तो मा मित्र जीव द्यायला निघाल तो.
हा, काय वाटतं काय आलाय का? हा, जीवदान गेलं तू? हा, केव्हापासून प्रेम होतोय हा?
आताच एक महिन्यानं झाला.
एक महिना झालो. एक महिना झाला नाही त्या पोरीने तू एवढं हे करायला लागले. ज्या एवढं तुला लहान मोठे केलं तू आई बाबा येईन त्यांचं तुला काय नाही वाटे का? हा, मोठं चाललं जीव द्यायला. ती पोरी प्रेम दिखलं तुला? हा ना, आई बाबा आई बाबा एवढं लहान मोठं केलं वाढविलो, हा त्यांनी तुला प्रेम नाही केला का? त्यांचं प्रेम नाही दिखे का तुला? आता निर्लज्जपणा करता ते तुम्ही. महिनाभरा प्रेम कोण हातीन तुला? ती गेली का जीव द्यायला? नाही ना, असे तिया तुझं प्रेम. पण एका तुमचं वागणं झाला का? वर्ष दोन वर्ष सहा महिने महिनाभरा प्रेमाला तुम्ही जीव द्यायला जातात. कुणी फास घेन, कुणी औषध पिन, कुणी जाऊन जीव देन समुद्रात. योग्य आहे का ते? अरे सुधरा सुधरा. हे काय करताना फक्त आपल्या आईबापांचा विचार करा. त्यांच्या आपल्या अपेक्षा नाही का? आईबापांच्या काय अपेक्षा नाही रे की आपलं पोरण काहीतरी करावं, लहान एवढं मोठा आहे, हा अभ्यास करा, शिकावं, कामधंदा करावं, हे त्यांची अपेक्षा काहीच नाही. अपेक्षा पण मी चुकिया बोलता की अपेक्षा असतात म्हणून, त्यांचं स्वप्न असतं स्वप्न. समजलं का? तू महिन्याभरा प्रेमाने जीवदान झालो, जरा सुधार. काय करण्याआधी आहे ना आपल्या आईबापांना आठव. लहानपणापासून ज्या आपल्या भावांबरोबर खेळले, भाषावर खेळले त्यांना एकदा आठव, आपल्या मित्रांना आठव, नंतर चुके पाऊल उचल. समजलं ना? तुला मी जास्त काय समजू नाही शकेन, पण मी बघ तुला अजून एक गोष्ट सांगता. तुला जर तुझ्या खरा प्रेम असेल तुला तर मी मदत करायला तयार आहे, पण अजिबात चुकिया पाऊल उचलू नका तू. समजलं ना? आपण बोलू सविस्तर नंतर. तू जरा फ्रेश हो. मी काय म्हणता तुला महापरी मी याला समजा प्रयत्न केला, आता तू वरती आहे सगळं. समजलं ना? ते जाऊ आता जरा त्यांच्या गरजा काय वगैरे किंवा काय ते मला सगळं अंग व्यवस्थित.
गरजा म्हणजे त्यांचे सतरा बोटे आहेत आणि त्यांना आईने मिळे ते तिघेच बहा बापू माझी पोरी.
ठीक आहे धंदे.
तू काय करता?
मी आता बारावी शिकलो.
ती पोरी?
ती आता बारावीला आहे.
आणि तू बाजार घरची परिस्थिती वगैरे तुझी?
मा फादर म्हणजे तयच त्यांच्याच बोटीत.
अच्छा, म्हणजे त्यांची परिस्थिती बरी आहे.
हा.
मग तू काय शिक्षण म्हणजे अजून?
घरची परिस्थिती थोडी.
परिस्थिती ठीक आहे, चालेल. पण नेट ठेवीन का तिला? हा, नाही तर मी करून दे, नंतर तुमच्यात भांडणं आवडू दे राजकीय नाटकं ना, ठीक आहे ना? मी काय अंकल त्यांच्या घरात जरा ते कोण कोण आहे त्यांच्या तिघांचा फोटो वगैरे आणि अं, हे कर, समजला का?
हा हा.
मला पाठवून दे फोटो वगैरे, काय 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 रे त्यांना वगैरे. थोड्यात मी पुढचा बघितला. हा, चालेल.
हा चालेल.
तर ठीक आहे, आता मला फोन येता. हम्म, मला सातपाटीलाच आहे ॲक्च्युली, सातपाटीला. हॅलो श्रीधर भाऊ, नमस्कार. काय म्हणतात बोला. हा, ओळखीला भाऊ, श्रीधर देव सातपटिया, जय सप्तशृंगी बोटीवाला. काय म्हणतात, बरं ना? हा, येतो मी आज फेरी मारतो संध्याकाळी. हा हा, चालेल चालेल, या तुम्ही बस स्टॉपवर या. चला, मस्त माणूस आहे श्रीधर भाऊ.
काय कोण कोण?
सातपाटी वर्षां श्रीधर भाऊ फोन आलतो, त्यांच्या बोटीवर जाय जरा. चला, मी येतो आता, निघतोय मी. चल. मी काय म्हणता, गाडी काय ठेवली माई?
हा. अरे बाय.
हम्म, चल तू ना केव्हा याकडे जरा लक्ष दे, मी येतो.
चल. हा चला.
ए चिदू, अरे.
हा ना, बोल.
अरे तो आपल्याकडे तो रामलाल होतो बघ कामाला, तो पळून गेलो वाटतं.
हा. केव्हा?
आपल्या जेवणा वांदा झाले तर तो ठाकूर शेटाव काम करते, त्याटाव काम करते, तो केवढं काम करेल? तो पळून गेलो, आपल्या जेवणा वांदा झाले. तर एक काम कर, गावात जाय, एखाद बाई जेवण करायला भेटता का बघ.
काय? हा.
त्या ती जेवण खाऊन खाऊन कंटाळायला तो गोमांस नकास, एखाद बाई बघ कोणतरी.
तेच तेच.
तू जाय ते कुणाला तरी हांग, पण ते आपल्याला लवकर त्यांना जेवाय वांदा झालेत आपला. एवढे दिवस झाले आपल्याला जेवायला पण नाही भेटे.
ओ गजार अटे.
आलो आलो आलो.
आपल्या ग- घर एक जेवण करलं, एक बाई जेवण करला.
अरे तो आपला रामलाल होतो त्या काय त्याला
त्या होड त्या होडून गेलो तो.
केव्हा?
होडून गेला त्या विषयावर तू फक्त एक टकडक बाईन आपल्या जेवण करला.
हा, टाकाटाक बाईक आहे, एक नंबर बाय आहे. तुमचं जेवण काय, तुमचं दिल खुश होईल आणि बायांचा मी.
हा, घेऊन ये पण आज अं, टकडक घेऊन ये हा, घेऊन ये, घेऊन ये.
हा हा हा, घेऊन येईन मी, नक्की घेऊन येईन. हा, टाकाटाक, एकदम टाकाटाक. हा हा
बा बोललो का नाही?
बाप्पा गजर, तो तांडला डोंगर तर जाम मोठं दिसतं तुला.
हा हा ना.
तू तांडल पण मोठंच आहे का? बघितलं.
बाप्पा बाप्पा बाप्पा, बरंच बंगलं मोठं तू तांडला हो. बाप्पा, नवीन लागेल खडशी. बाप्पा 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 बाप्पा, बरंच खर्च केले तू तांडला न घराला. हम्म लोक बघ सबुंडी कधी जीप करता.
ये ना कुंदरी, ये ना कुंदरी
तांडला नमस्कार करता.
कोण रे
माहित नाही तिला त्या सांगतो ती सुट्टा
मानाव गुलाबो.
गुलाबो गंजनली तुला कुणी बोलली?
ही? कट होती रे
गजातून अंकिला तुमच्या घरा काम करायला बाई पाहिजे त्या ठिकाणी आहे.
हे कडशी आणली तुला?
अरे बाहेरचा माल येऊ आपल्या सहजासहजी भेटे नाही.
बघून तिकडं नको वाडा. ठीक आहे, हिला जेवण बनायचं सांगा.
तर
हा हा सबल.
नक्की
नक्की येते ना?
हा हा सब.
ना, सब नसबन बनायचं ना?
हा सबल.
हा काम करते ना बाहेर समाला कियान.
हा हा हा.
हा हा आणि बाहेर जाऊ हे चल बाहेर चल, मांजर सांगितलं चल बाहेर जाऊन.
हे तुझं एक काम कर, तू गजारला घेऊन बाहेर जाय. हा जाय.
चला येतं हा तांडला.
नाही थांब, तू काय चालू थांब. अटे अरे बना.
काही खाली बघू का?
नाही नाही वरती आहे, मागे आहे बना. अटे अजून जरा सरळ सरक या.
नाही नाही, मी आता बरोबर आहे.
अगं सरक ना.
तुम्ही आहे ना
तू नाव काय तुला मला?
गुलाबो.
गुलाबो.
गुलाब. तुला येतं ना पण
पण मी तुम्हाला सांगतो ना, मागला हात नको लावू.
केव्हा
माझ्या नवऱ्याला माहित पडतं, जाम डेंजर आहे तो.
नाही ना, ये ना काही नाही.
मा ऐका ना, मला भीती वाटते. मा ऐका ना, मी काय म्हणतो माहिती का तुम्हाला? थांबा ना, थांबा थोडा करा ना. मी काय म्हणता, आपण लांबणच्यान बोलू आधी, मग आपला परिचय झाला का तेव्हा आपण अंकनी येऊ ना.
अगं पण आताच केव्हा आहे?
नाही मला हे आवडे नाही. मा नवरा आहे डेंजर आहे, जेलमध्ये मा नवरो तो आहे ना, लोकांच्या कवे सोरे हो तर जेलमध्ये ठेवले त्याला, समजलं ना? तर तुम्ही मी तुमच्यासारख्या लोकांचं हपा कवा काय प्रॉब्लेम होता काढीच सर त्यांनी.
आणि तू काय सोडतात? चालेल चालेल, तू आपल्याला काम करीत जाय आणि मला खुश करीत जाय. हा
हा चालेल.
ठीक आहे, जा आता जेवण बनवलंय,
हम्म, पण येतात तांडेल.
लवकर कर. गुलाबो जरा आहे का?
हा तांडला आईली काय तर तांडेल.
आज तो आती जेवण खाऊन ना मला एवढा बरं वाटलं ना, मला मा घरशी आठवण आली.
बस तांडला, लाजू नका म्हणा.
पण काय माहितीये का, आज मला आमच्या घरशी जाऊन ना वीस बावीस वर्ष झाली, पण मला तू आधी जेवण करून जाम बरा वाटला.
हम्म.
तो वाटतं बना तो खाली नाही, वरती बघ वरती.
बरं नक्की का तांडला.
हे बघ, मला ना तू जाम आवडता, मला तू बरोबर ना लगीन करे, तुझं काय मत आहे?
मला तर हे योग्य नाही वाटे बाबा. अरे बा आता तुमच्या एवढी मोठी मोठी पोरात, पोर पण लगीन वय आहे, पोरी पण लगीन वय आहे.
केव्हा
जर त्यांची लगीन होत असेल तर मी पुढचं विचार करीन.
त्यांची लग्न करून टाकू ना आपण.
बस म्हणजे काय टेन्शन नाही म्हणजे मला.
मी काय मी काय आपले दोघे दोघेच आपण अटाय मी गे अट तू ना अट मी
म्हणजे थंय असेल तर मी तयार आहे, पण तुम्ही तुमची पोरीला लगीन लावून द्यायला तयार आहेत का? म्हणजे ती काय आता दे हा पटकन कवा शोधितील, आता काय पोलनी करायला जातील, त्यापेक्षा काय असेल ते देऊन टाका ना तिला.
ते बघायला लागेल ना आता एवढे लाडागोडा त्या पोरीला मी वाढविले.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
मी काय म्हणता, गावात काय आहे तर देऊन टाका ना पोरीला.
अगं तुला काय सांगू, ते होता एका पोराबरोबर, पण त्या त्या बापू आमच्या बोटीमध्ये खंड्यो आणि तो गरीब घरचा, तर खय काय आता लोक हाती नाही घेत आम्हाला.
हम्म मग हा तुम्ही ऐका ना, तुम्ही ऐकायलाच ना बघित. मी मी काय म्हणता, काही असेल तर तिला देऊन टाका, विचार करा.
हा तू बोल ना, मी ऐकत ना तू.
तिया लगीन झाला, त्या पोरा लगीन झाला, तो त्या संसारात, ती त्या संसारात ना, आपण दोघे मग ला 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 ला.
हा ठीक आहे थांब, मग पोराला बोलिता मी त्या बापाला आणि त्याला घेऊन यायला लागता. ए चिनो अटाय ना.
हा ना आयला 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 काय ना काय म्हणता?
मी काय त्या दिवशी आपण त्याला कुटी, तुम्ही कुटीला बघ त्याला, तो आपल्या बोटीत खंड त्या पोर त्या बापाला आणि त्याला घेऊन ये आणि आमच्या बोलू लागेल.
हा तो आपल्या बाय बरोबर. हा आपल्या बायशी बरोबर. हा आता घेऊन येऊ. हा घेऊन येतो घेऊन येतो.
ते तुमचं पुरुषां बेकार आहे हा.
किंवा काय केलं
मला बघितलं का जीप करता हा हा करत होता.
हा हिला तो मावरतीच गेले.
पण मी काय म्हणते तुम्हाला, तुम्ही जो निर्णय घेतलाय बघ, पोरी लगीन लावून द्या, ती चांगलंच निर्णय घेतले म्हणजे आपण मोकळा.
ए आमच्या अंजन बोलेल चला.
आणि मी समज तू ठीक आहे माहिती
अण्णा आयला बोले तुम्ही सांगितलं ते आपल्या बायशी म्हणलं होतो.
तांडेल तांडेल काय झाला? मा पोरगा चुकला काय?
अरे काय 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 झालं नाही, काय झालं?
तांडेल मी तिला कधी की बघितलं पण नाही म्हणजे अजून काय बोललो पण नाही तिला मी.
अरे काय काय झालं नाही, एक काम कर तुम्ही तयार आहे का? वरती बघ वरती बघ. मी काय म्हणता आता जे झाला गेला ना त्याबद्दल मी जाम विचार केलो. हा आता मला गरीब श्रीमंत काय बघायला मिळेल, मा पोरिया लगीन तू पोराला दे, काय तुला काय मत आहे?
तू इच्छा आहे ना? आम्ही ठीक आहे, आमचं काय नाही.
तो प्रेम आहे ना तीवरती, सुखात ठेवीन ना तिला. बस मग या त्यांना पोरी देऊन टाका याला.
हे अण्णा यांची गरीब गरीब पोरी नाही झाल्या ना.
बस
ए तू घबरे, तुझा बाहेर जाय, तुला काय कळता? तू बरोबर बोलली, मला तू आली तेव्हाच कळला की बाबा काय असं ना काय ते.
तीच आहे पोरी. काय आपण आयुष्यभर घरात नाही ठेवू शकायची, ती गरज आहेच लागतात, समजलं ना?
ए चिनू ते आपल्या घरचीला बोलवा.
हो बाय आई अन्न बोली जा.
योच तो पोरगा आवडतं का तुला?
हो, आवडता.
हे तुला आवडतं ना? हे बघा खंड्या, तुला मी काय आणताय बघ, हे पोरा पोरींचा हाय. आता त्यात आपण काय करू शकत नाही. आपण यांचा रजिस्टर अटा आपण अटाच लगीन लावून देऊ.
चालेल चालेल.
हम्म, मी तुम्ही ना तिथं तेच करायला तुम्ही बरोबर आहे.
आणि ही पण आहे ना, म्हणजे साक्षी पूर्व करायला ही पण आहे, टेन्शन नाही. चल
मी नाही बरेच लग्न लावून देत.
म्हणजे केवढे का
म्हणजे हे एक दोन बघितलेच नाही, हे पहिल्यांदा आहे.
आहे का? ठीक आहे, कर कर.
मी काय म्हणता, आता आपल्याकडे पेपर पण आहे. हा एकदा ते यांचा बार उडवून टाकू. म्हणजे एकदा यांचं झालं ना म्हणजे आपण थांबा, मी पेपर आणले. ए थोडं थोडं बरं का?
हो यार की बोल ना.
काय ना लवकर करू देखील.
यांना तुला काही काय एवढी?
हे मोठ्या माणसामध्ये तू नका बोलू, नाही तर फटकन गालगडून मरीन. ल यो हजारचा स्टॅम्प पेपर, यो पण हजारचा स्टॅम्प पेपर. कवा कवा आवाज बाता ना.
काय खाणार तू?
कोण मारस? हे पोयरी घरशांटी, हे आपल्या हजार पेपर.
ते कटा साईन करायचं मला हांग लवकर, कटा साईन करीन.
अरे अरे हे पोरी हा बरी शिकलेली घेता, मस्त मोठी सही करता.
अरेच ना. आता मा पोराला मी शिकविलं नाही का त्या? हा
तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही पण करा.
चला एकदाच झाला.
नाही फिटनेस मी आहे ना माझी सैराट.
तू आहे का अजून?
आता तुम्ही दोघे नवरा बायको, समजलं ना? जिनू
मी काय म्हणता, तिला त्रास द्या हा नाही.
नाही.
त्याला आता कोर्टात लगीन केले तीन, जर कोर्टात परत सांगितलं की त्रास देता की तुला काय पोलीस स्टेशनला बाहेर लागेल.
हम्म समजलं ना?
आणि मला कळला की मा पोरीला त्रास दिलो तर मी गे तुला हानतीला त्या दिवशी काय तिला माहिती ना, दगड बांधीन आणि काय पंधरा वात.
हा.
मी काय म्हणता, आता हिला जाऊन दे, आपण मोठं रिसेप्शन ठेवू यांचं लगीन हो, चालेल ना?
ठीक आहे. हा एक काम करा, आता तुम्ही संबंधित जा करा. आता आपण उद्याला रिसेप्शन ठेवू.
हम्म हा
चला चालेल.
चला या या या.
यांना आम्ही जातो ना दोघे.
बाईला ठेवून ये,
ए ठेवून येतो या.
हा, बाहेर घेऊन जातो मी.
बाईला ठेवून ये.
तू वाटे ना, तू क्यों लाजता गौरी? हा लाजता का?
मी काय म्हणता, आपण खोलीमध्ये जाऊ सर.
फुली म्हणजे या. हाय तू हात.
येऊन जाऊन अख्खा ती खोली खोली खोली, हं ते खोली काढतात मी बरोबर. हं? आता बर्फी ना बरोबर नीच तुला दाखीत मग औषध पावर.
काढलं येऊ का?
एक कोट आहे मग.
तुमच्याकडे पाणी आणे लागेल.
हम्म. पाणी काय पाणी गरज नाही.
काम करा, थोडं पाणी तुम्ही पिया.
तो अंगाचा पिता आता काय करीन आता.
मस्त नींद लागतं असे पाणी पिऊन पिला का.
चल ठेव आता, चल.
हम्म, चला.
ताटा ये ना बना.
पाताला लाईट तर बंद करून दे.
बरो कठ्ठन झालो पोऱ्याला येऊन जाऊन बायका बायका बायका. म्हणतो बाईस वर्ष ते पोऱ्यानं बघितलं नाही एकदा ना, मला बघून फटक्यात वेळा झालो. साल म्हणत झाला बघ पोरी काम देत जसा केला. शेवटी लवगुरु आहे मी, लवगुरु. थांब थांबता याला तर कपडे देऊन जाता. आपले हक्कशी उठेन ना तो बघील मग गुलाबो हे कपडे काही गेले. हक्कशी उठल्यानंतर मला बघितलेले पाहिजे की गुलाबो काय गेली. अरे भावा लवगुरु आणते मला, लवगुरु समजलं ना? कवडा हे प्रकरण मी जुळून दिलेत. ए बिसऱ्या बायका खाय घालतात कपडे. उठल्यावर आहे ना बघितले गुलाबो काय गेले. गेलो ठार.
अरे जाम अंग मला दुखता केव्हा माहित आज आयला. हो गुलाबो, ऐ, ए गुलाबो, ए गुलाबो कुठे गेली? हे मग गुलाबो, हाय. गुलाबो, गुलाबो टाकून गेली मला. ओय गुलाबो,
बायको कया गेली. नमस्कार माझा सबस्क्रायबर आणि व्ह्युअर मित्रांनो, तुमच्याबद्दल आम्हाला खूप चांगलं प्रोत्साहन येतं आणि आमचं व्हिडिओ तुम्हाला मी नेहमी सांगतो, आमचा व्हिडिओ तुम्हाला खय वाटलो ते कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ही आपल्या मांगली पोरं या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला कामं करायचे असेल या चॅनलमध्ये तर आमचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. कुठल्याही मुली किंवा मुलगा तुम्हाला तुमचं टॅलेंट दाखवायचे असेल तर जरूर तुम्ही आमच्यावर काम करू शकता. आणि पुन्हा एकदा सांगेन, आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.